नमस्कार, आमच्या अंगणवाडी स्मार्ट अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही मुलांना 5 to 1पर्यंत मोजायला शिकवणार आहे आणि त्यावर वेगळी कृती घेणार आहे. तरी सगळ्यांनी आवडीनं पाहावे अशी माझी इच्छा आहे. स्वरा, चला या. बॉटल 1 2 म्हणून तिथं लावायची व्यवस्थित. हां,
हो हो.
मोजून दाखवायच्या लावलेल्या बॉटल. नीट बसा या. अरे सर, तू पाठीमागं तिला लावू दे, मग तू द्यायचं परत.
One.
हां हां
Madam, madam, मी pencil.
हां
Three.
हां,
Madam, मी pen. Four. Five.
नीट मोजून दाखव एकदा.
1, 2, 3, 4, 5.
छान, टाळ्या वाजवा तिला. छान छान छान.
Madam, मी pencil.
हां, आता हे आहेत पुस्तक. हां, धर सिद्धी, तू जोडायची व्यवस्थित. अगोदर लावून घे, मग मोजून दाखवायचं.
1,
हां
3, 4.
हां, मोज आता.
1, 2, 3, 4.
छान, टाळ्या वाजवा. हां, चला सर्व. ही काय आहे?
Pencil.
हां, इकडं लावायची पुस्तकाच्या खाली, इकडं समोर.
Madam, मी pencil. 1, 2, 3.
हां हां, मोज अनेकदा, अनेकदा मोज.
1, 2, 3.
छान, टाळ्या वाजवा. लाडू, ही काय आहे?
पाटी.
हां, अगोदर लावायचं तसेच पेन्सिल खाली आणि परत मोजून दाखवा आम्हाला. हां,
1,
आता मोज बघूया. मोज की पाट्या.
1, 2.
हा, इंग्रजीत मोजायचं बाळा. 1.
1, 2.
हां, छान, टाळ्या वाजवा. हां, स्वरू, ही काय आहे?
डब्बा.
हां, ठेव खाली इथं पाटीच्या, मोजून दाखवते. इंग्रजीत मोजायचं.
1, 1.
1 1. छान, टाळ्या वाजवा. हां, आता स्वरा सगळं मोजून दाखवते. हां, बॉटलपासून मोजायचं सगळं. हां हां हां
1, 2, 3, 4, 5.
हां, छान. पुस्तक मोज.
1, 2, 3, 4.
हां हां हां, सिस पेन्सिल मोज.
1, 2, 3.
हां, पाटी.
1, 2,
हां,
1.
छान, टाळ्या वाजवा. छान केलंय का त्यांचा उपक्रम? झालं की नाही छान? सगळ्यांना 1 2 3 4 5 येते आहे की नाही?
1.
बॉटल किती आहेत? 5.
Five.
5.
Five.
पुस्तक 4.
One. Four.
सिस पेन्सिल किती आहेत?
Three.
3. इंग्रजीत सांगायचं. पाटी
2.
2 आणि डब्बा एक म्हणजे 1.
1.
छान. टाळ्या वाजवा.